मित्र हो, धनत्रयोदशी हा दिवस लक्ष्मी मातेच्या आगमनाचा, आरोग्याचा आणि समृद्धीचं प्रतीक आहे. असं मानलं जातं की या दिवशी काही शुभ संकेत दिसले तर देवी लक्ष्मी स्वतः आपल्या घरात आली आहे असं समजावं. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते 10 शुभ संकेत आहेत जे दिसले तर घरात सुख, संपत्ती आणि समाधान नक्कीच येते. पहिला शुभ संकेत मित्रांनो, जर धनत्रयोदशीच्या पहाटे उठताच तुम्हाला देवीचं चित्र, दिवा, कमलफूल असं काही दिसलं तर अत्यंत शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजे देवी लक्ष्मीने तुमचं घर निवडलं आहे. मित्र हो, अशा दिवशी सुरू केलेलं कोणतंही काम नेहमीच यशस्वी होतं व आपली आर्थिक स्थिती सुधारते. मित्र हो, दुसरा संकेत, जर अचानक तुम्हाला एखादं कुठलंही नाणं सापडलं तर तो देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मानला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी सापडलेलं नाणं फेकून देऊ नये, ते पूजास्थानी ठेवावं. ते नाणं म्हणजे लक्ष्मी आगमनाचं चिन्ह असतं. मित्र हो, तिसरा संकेत, जर पूजा करताना दिवा लगेच पेटला आणि त्याचं तेज स्थिर राहिलं तर समजा देवी स्वतः त्या ठिकाणी स्थिरावली आहे. असा दिवा विझू देऊ नये, कारण ती लक्ष्मीची सजीव उपस्थिती मानली जाते. मित्रांनो, चौथा शुभ संकेत, कधी कधी पूजेदरम्यान अचानक फुलांचा किंवा चंदनाचा सुगंध येतो. हा सुगंध कोणत्याही कारणाशिवाय आला तर समजा देवी तुमच्या घरात दारात उभी आहे. हा संकेत अत्यंत पवित्र मानला जातो. मित्रांनो, पाचवा संकेत आहे, जर दिव्याच्या ज्योतीत तुम्हाला कमल, हंस किंवा स्त्रीरूपासारखा आकार दिसला तर हा देवीच्या आगमनाचा संकेत आहे. असा भास झाला तर नक्की समजा की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. सहावा शुभ संकेत, जर या दिवशी अचानक घरात एखादं फुलपाखरू, चिमणी किंवा पांढरा पक्षी येतो तर तो लक्ष्मीचा दूत मानला जातो. विशेषतः पांढरा कबूतर किंवा हंस घराच्या जवळ दिसला तर ती अत्यंत शुभ घटना असते. मित्रांनो, सातवा शुभ संकेत आहे, जर अन्न शिजताना घरभर सुगंध पसरतो तर तो केवळ स्वयंपाकाचा वास नसतो, तो देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचं चिन्ह असतो. अशा घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि त्या घरात नेहमी भरभराट राहते. आठवा संकेत, जर तुमच्या घरात तुळशीच्या किंवा मनी प्लांटच्या झाडाला नवीन कोंब फुटले तर समजावं की देवी लक्ष्मी त्या घरात स्थिरावली आहे. हिरवाई म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप आणि नवीन पालवी म्हणजे समृद्धीचा आरंभ. नववा शुभ संकेत आहे मित्रांनो, जर बराच काळ अडलेलं एखादं काम अचानक धनत्रयोदशीच्या दिवशी पूर्ण झालं तर तो देवीचा आशीर्वाद आहे. अशा वेळी मनात शंका आणू नका, कारण देवी तुमच्या प्रयत्नांना यश देत आहे. आणि आता मित्रांनो, 10वा शुभ संकेत, जर संध्याकाळी पूजा करताना अचानक मनात शांतता आणि आनंद भरून येत असेल तर समजा लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिरावली आहे. ही सर्वात सुंदर अनुभूती असते.
जिथे मन, देव आणि भक्त एकत्र होतात. अशा शुभ संकेतांनी भरलेला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी मनातील सकारात्मकता, मत्सर आणि लोभ दूर करून शुद्ध भावनेने पूजा केली तर देवी लक्ष्मी नक्कीच कृपा करते. जर यावर्षी यापैकी एक जरी शुभ संकेत तुम्हाला दिसला तर समजा तुमच्या घरात लक्ष्मी माता आली आहे आणि गरिबी कायमची दूर होणार आहे. म्हणून या धनत्रयोदशीला श्रद्धेने दिवे लावा, देवीचं स्मरण करा आणि घरात सकारात्मक ऊर्जा भरा. आपल्या जीवनात आनंद, भरभराट आणि आरोग्य नांदो हीच देवी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. शुभ धनत्रयोदशी.